नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील माजी आमदार बच्चू कडू हे शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आणि इतर मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन करत होते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू हे शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी गेल्या 7 दिवसापासून आंदोलन करत, त्याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी कडू यांच्यासोबत फोनवरून चर्चा करत कर्जमाफीची घोषणा केली आहे. मात्र त्या कर्जमाफीमध्ये एक मोठी अट टाकण्यात आली आहे. त्या एका अटीमुळे शेतकऱ्याची चिंता वाढली आहे. समिती स्थापन करणे आणि अट टाकणे ही शेतकऱ्याला मिळणाऱ्या कर्जमाफीत वेळ मारून नेण्याची संधी सरकारनं शोधली आहे, असे शेतकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, मात्र त्यासाठी एक अट टाकण्यात आली आहे, अशी माहिती दिली आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी सरकार आता अधिक शिस्तबद्ध आणि पारदर्शक प्रक्रिया राबवणार आहे. कर्जमाफी केवळ घोषणावर न करता पात्र शेतकऱ्याची निवड करून योग्य मदत मिळावी यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाणार आहे, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांची याआधीची कर्जमाफी सरसकट कुठलीही अट न टाकता झाली आहे. मात्र यावेळी महायुती सरकारकडून कर्जमाफीसाठी विशेष वर्गवारी केली जाणार आहे. यावर्षी कर्जमाफीचा उपाय म्हणून सरकार शेतकऱ्यांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन वर्गवारी करणार आहे. आयकर भरणाऱ्या मोठ्या शेतकऱ्याऐवजी शेतकऱ्यांना गरजू आणि मागास शेतकऱ्यांनाच लाभ मिळावा यासाठी समिती शिफारस करणार आहे. ज्या शेतकऱ्यांची शिफारस कर्जमाफीसाठी समिती करेल त्याच आधारावर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. धन्यवाद.